जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा करणार आहोत. तुम्हाला जर का परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये या अडचणी येत असतील तर निश्चित हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास निश्चित या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. परीक्षाबाबतच्या अद्ययावत माहिती देण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे, त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्या. आपल्याही महाविद्यालयातील विविध विद्यार्थ्यांना आपल्या या व्हिडिओची लिंक आणि यूट्यूब चॅनलची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या 5 मिनिटात कोणती माहिती बघणार आहोत की आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 परीक्षा फॉर्म भरण्यासाठी जी काही अंतिम तारीख होती तर यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. तर ती नेमकी किती केली ती बघूया. कोणत्या अभ्यासक्रमाचे फॉर्मला परत मुदतवाढ देण्यात आली ती देखील माहिती या ठिकाणी बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो काही विद्यार्थ्यांना पडणारा प्रश्न तो म्हणतो की PRN validity over किंवा PRN expire म्हणजे नेमकी काय, या विद्यार्थ्यांनी काय करावं त्याची माहिती आपण देणार आहोत. त्यानंतर जे विद्यार्थी डी फार्म करून किंवा ज्याला आपण म्हणूया की डिप्लोमा, कम्प्युटरचा डिप्लोमा करून डायरेक्ट BSc computer सायन्सला प्रवेश घेतला आहे, म्हणजे डी फार्म करणाऱ्या विद्यार्थ्यांनी Direct Second Year BSc आणि कम्प्युटरचा डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी Direct Second Year BCSला प्रवेश घेतला असेल तर या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म कसा भरावा, कारण कॉलेजकडून आता सब्जेक्ट ॲट रिक्वेस्टची टॅब ही रिमूव्ह केलेली आहे. मग नेमकी कशा पद्धतीने फॉर्म भरायचा त्याची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तसेच जे विद्यार्थी BA, BCom, BSc, BBA, BBIB, BBSCA यांना 2013 तसेच 2015 पॅटर्नला होते विद्यार्थी, त्यांच्या परीक्षा फॉर्मच्या काय अडचणी आहे त्या संदर्भात आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात प्रथम एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत ते म्हणजे की विद्यार्थ्यांना म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि विद्यापीठांनी त्यांचे PRN number unblock केले, पण सगळ्याच विद्यार्थ्यांचे झाले का? काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून महाविद्यालयात फी सह जमा केले पण ते फॉर्म विद्यापीठाने डिलीट केले, याबद्दल देखील आपण माहिती बघणार आहोत. आणि विद्यापीठाचा एक नवीन GR येण्याची शक्यता आहे, ते म्हणजे की अगोदर N+2+1 होतं, तर आता एक नवीन सर्क्युलर येण्याच्या प्रयत्नात आहे N+2+2. म्हणजे बघा, जसं काही विद्यार्थी BA, BCom, BScला होते ज्यांना एक PRN validity ओव्हरचं एक परिपत्रक दाखवलेलं होतं ज्यामध्ये तुम्हाला 2019 किंवा त्या पुढचे विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी पात्र होते 3 वर्षाच्या अभ्यासक्रमाला. आता ते इयर 1 वर्षांनी अजून वाढवलेलं आहे, म्हणजे 18-19ला सुद्धा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आता परीक्षा फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येणार नाही, पण त्या बाबतीत कामकाज चालू आहे. तसं परिपत्रक आल्यानंतर आपल्याला निश्चितच कळवलं जाईल. ओके, त्या बाबतीत विद्यापीठ सकारात्मकता आहे, पण अजून त्या बाबतीत कामकाज चालू आहे. कामकाज झाल्यावर आपल्याला निश्चित कळवण्यात येतील. तर आत्ता तरी सध्या 19-20च्या बॅचचे PRN unblock करण्यात आलेले आहे. त्याची संमती असेल तर ही काय प्रकार आहे तो तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात मी समजून सांगेल. कृपया या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे, व्हिडीओ शेवटपर्यंत बघा, तुमचे सर्व डाऊट्स काय होतील, क्लिअर होतील. प्राध्यापक मित्रांनी आणि विद्यार्थ्यांनी देखील हा व्हिडीओ काळजीपूर्वक बघा. सगळ्यात अगोदर आपण माहिती बघूया, एक्झाम फॉर्मला कोणत्या परीक्षा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे ती माहिती आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंगचे जे काही विद्यार्थी आहे SC, TE, BE यांना 23 सप्टेंबरपर्यंत लास्ट डेट होती, ती आता 26 सप्टेंबरपर्यंत वाढवलेली आहे. त्याच्यानंतर बी फार्मसी आहे, बॅचलर ऑफ आर्किटेक्चरचे विद्यार्थी आहे, MA, MCom, MScचे विद्यार्थी आहे, यांना देखील 26 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे 2023 ॲज वेल ॲज 2019 पॅटर्न यांना. तसेच जे विद्यार्थी BSc, BSc Computer Science, BSc Hospitality Study, BSc Biotech, BSc Cyber and Digital Science, BCA Science या विद्यार्थ्यांना देखील 26 सप्टेंबर 2024पर्यंत FY, SY, TYच्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर BBA, BBA CA, BBA IB यांना लेट फीसह 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ आहे आणि विदाऊट लेट फीसह त्यांना 26 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बी कॉमचे जे विद्यार्थी आहे त्यांना देखील विदाऊट लेट फी 26 सप्टेंबरपर्यंत डेट आहे, तर लेट फीसह 30 सप्टेंबरपर्यंत डेट आहे. त्याच्यानंतर बघा, काही विद्यार्थ्यांचे 19 पॅटर्न होते आणि 2023 पॅटर्न होते, यांना काही अभ्यासक्रमांना 26 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ आहे, तर काही अभ्यासक्रमाला 28 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर MA 2019 pattern आणि MSc Physics credit pattern यांना 29 सप्टेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्ही विद्यापीठाच्या ऑफिशियल होम पेजला जा, तिथे एक्झाम सेक्शनमध्ये तुम्हाला एक्झाम फॉर्मच्या डेट्स तुम्हाला बघायला भेटतील. आपला कोणता अभ्यासक्रम आहे त्या पद्धतीने डेट्स एकदा काळजीपूर्वक बघा. आता MCom 2023 पॅटर्नला देखील त्यांनी मुदतवाढ ही मॅक्झिमम 30 ऑगस्टपर्यंत दिलेली होती, पण थोडी त्याच्यामध्ये वाढ करून आता डायरेक्ट 26 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. याच्यानंतर परत मुदतवाढ भेटेल का हे सांगता येणार नाही, त्यामुळे दिलेल्या मुदतीतच तुम्ही परीक्षा फॉर्म हा भरून महाविद्यालयात फीसह, लेट फी असेल तर लेट फीसह जमा करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढची माहिती पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जे काही विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरत आहे तर परीक्षा फॉर्म भरताना त्यांना PRN validity over किंवा कॉन्टॅक्ट टू पुणे युनिव्हर्सिटी असा जर का मेसेज येत असेल तर या विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयात कॉलेजच्या एक्झाम सेलला काय करायचं, भेटायचं आहे. आणि जर का तुमचा असा प्रॉब्लेम झालेला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या म्हणजे कॉलेजच्या एक्झाम सेलला भेटून कॉलेजवाल्यांना पुणे विद्यापीठाच्या एक्झाम सपोर्टला कॉलेजच्या वेबमेल थ्रू मेल करायला लावा. त्याच्यामध्ये सविस्तर माहिती लिहा. त्यामध्ये स्टुडंटचं पूर्ण नाव, त्याचा PRN number, त्याचा एलिजिबिलिटी नंबर, त्याचा मोबाईल नंबर किंवा त्याचा एक्झाम फॉर्मचा युजर नेम, पासवर्ड आणि काय अडचण आली तर ती दोन शब्दामध्ये किंवा दोन वाक्यामध्ये त्यांनी ती अडचण द्यायची आहे. आता याच्यामध्ये तुमचं PRN validity over यासाठी तुमचं इयर ऑफ ॲडमिशन कधी आहे ते बघा. जसं की एखादा विद्यार्थी BA, BCom, BScच्या म्हणजे 3 वर्षाच्या अभ्यासक्रमाला आहे तर विद्यापीठाने तुम्हाला 3 वर्ष प्लस 2 वर्ष आणि अकॅडमिक काउन्सिल किंवा विद्या परिषदेमध्ये जो काही निर्णय झाला त्यानुसार 1 वर्ष वाढ केलेली आहे. म्हणजे असे विद्यार्थी जर काही 19-20च्या बॅचचे असतील किंवा त्याच्या पुढचे असतील तर त्यांना PRN validity over येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम असेल त्यांनी पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाला संपर्क करायला लावा किंवा प्रत्यक्ष तुम्ही SNT, science, commerce जे काही विद्यार्थी असतील त्या त्या सेक्शनला जर का पर्टिक्युलर लेखी पत्र दिलं तर निश्चित तुमचा प्रॉब्लेम काय होईल, सॉल्व्ह होणार आहे. मी ते PRN validity आता थोडक्यात वाढवलेली आहे, त्याच्या बाबतीतही थोडं बोलेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी काही विद्यार्थी विद्यार्थी संघटनेने विद्यापीठात काही आंदोलन केलेले होते, महत्त्वाचा लढा घेतला, फॉलोअप घेतला आणि त्यांनी आपल्या परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये किंवा त्यांची जी काही PRN expire झालेली होती तर त्यांनी अनब्लॉक करून घेण्याचा प्रयत्न केला. पण विद्यापीठाकडून सगळेच विद्यार्थ्यांचे ते परीक्षा फॉर्म किंवा काही ते अनब्लॉक झालेले नाही, हे कृपया लक्षात घ्या. ज्याही विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म महाविद्यालयात फीसह जमा केले त्यांनी लॉग इन करून चेक करा. बघा, तुम्हाला जर का लॉग इन करून पुन्हा याच पद्धतीचं समोर दिसलेलं डॅशबोर्ड दिसत असेल याचा अर्थ तुमचा परीक्षा फॉर्म विद्यापीठाने डिलीट केलेला आहे. तुम्ही जर का या पद्धतीने परीक्षा फॉर्म भरला आणि तुमचा जर का अद्याप स्टेटस, ॲप्लिकेशन स्टेटस कंप्लीट दिसत असेल तर याचा अर्थ तुमच्या महाविद्यालयाने तुमचा फॉर्म अद्याप इन्वर्ट केला नाही. जर का तुमचा असा एक्झाम फॉर्म चा ॲप्लिकेशन स्टेटस इन्वर्ट दाखवत असेल तर याचा अर्थ तुमचा फॉर्म विद्यापीठाने स्वीकृत केलेला आहे, तुमचं हॉल तिकीट येईल. अन्यथा काही विद्यार्थी हॉल तिकीटच्या वेळेस महाविद्यालयाकडे जातील, त्यांना म्हणतील आम्ही हा फॉर्म भरला, आम्ही ही फी भरली, पण आमचं हॉल तिकीट आलं नाही. विद्यापीठाने असे काही फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत जे त्यांच्या PRNच्या दायऱ्यामध्ये बसत नाही, असे फॉर्म डिलीट करण्यात आलेले आहे. एक्झाम्पल जसं मी BA, BCom, BScच्या बाबतीत सांगितलं की त्यांना 2019-20पर्यंत मुदतवाढ दिली होती, पण काही अनफॉर्च्युनेटली 2013, 14, 15 या इयरला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे देखील परीक्षा फॉर्म भरले गेले आणि त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी भरून कॉलेजमध्ये जमा केले. असा जो काही प्रॉब्लेम होता तो इंजिनिअरिंगच्या बाबतीत झालेला होता. विद्यापीठाने 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे ते फॉर्म काय केले, डिलीट केले. जरी त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फी किंवा एक्झाम फॉर्म ऑनलाईन भरला आणि फीसह महाविद्यालयात जमा केला तरी विद्यापीठाकडून ती डिलीट केलेले आहे, कारण असे विद्यार्थी ते इलिगल होते, विद्यापीठाच्या दायऱ्यामध्ये नव्हते. आता तुम्ही म्हणताल की सर आम्ही तर पेपरमध्ये बातमी पाहिली आणि त्या बातमीमध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांना पदवी पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पण खरंच ही मुदतवाढ 2012-13 पासून भेटली का ती काळजीपूर्वक चेक करा. कदाचित विद्यापीठाकडून काय झालं की ज्यावेळेस या प्रकरणावरती टेस्टिंग चालू होती तर त्यावेळेस काय झालं की काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले गेले त्या टेस्टिंगच्या दायऱ्यामध्ये आणि त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून लगेच दुसऱ्या दिवशी महाविद्यालयात फीस जमा केले, कॉलेजकडूनही काही फॉर्म इन्वर्ट झाले. बट आता जर का त्यांनी ते चेक केलं स्टेटस तर तुम्हाला या पद्धतीचा आता स्टेटस बघायला भेटेल किंवा त्या विद्यार्थ्यांना या पद्धतीचा त्यांचा एक्झाम फॉर्मचा लॉग इन ID password टाकल्यावर तुम्हाला एक्झाम फॉर्ममध्ये गेल्यावर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल, म्हणजे तुम्हाला पुन्हा परीक्षा फॉर्म भरण्यासाठी संधी भेटेल. पण या ठिकाणी त्यांचा PRN validity over अशा पद्धतीचा मेसेज येणार आहे. मी याच्या अगोदर एक व्हिडिओ केलेला होता की ज्याच्यामध्ये तुम्हाला शेवटच्या 2 संधी वगैरे PRN block किंवा अनब्लॉक आणि तुम्हाला तुमची पदवी पूर्ण करण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी, सॉरी 2 सेमिस्टरचा कालावधी अशा पद्धतीचा एक व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक कदाचित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला भेटेल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी किंवा मी म्हणेल ज्याही विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरले त्यांनी एकदा लॉग इन करून चेक करा की आपला परीक्षा फॉर्म इन्व्हर्ट झाला आहे का, कॉलेजमध्ये आहे का, आपला फॉर्मच आपल्याला दिसत नाही, हे काळजीपूर्वक बघा. याच्या अगोदर मी एक 2 दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला होता, लाल कलरमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला इमेज दिसेल किंवा थंबनेल दिसेल, तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, अन्यथा तुमचं हॉल तिकीट आलं नाही तर तुम्ही याला जबाबदार राहताल, हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा. तर PRN validity over ही मी माहिती तुम्हाला परिपूर्ण दिली असेल, तुम्हाला निश्चितच समजली असेल. आता पुढचा मुद्दा बघूया की जे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर ला प्रवेश घेतलेले आहे, ओके, सेकंड इयरला प्रवेश घेतले, कोणी घेतलं, कोणत्या अभ्यासक्रमाला, BSc आणि BSc computer सायन्सला एक्झाम्पल म्हणून सांगतो. तर या अगोदर त्यांना परीक्षा फॉर्म भरायचा असेल तर सब्जेक्ट ॲड रिक्वेस्ट करून आवश्यक ते सब्जेक्ट आपण आपल्या परीक्षा फॉर्ममध्ये ॲड करत होतो आणि फॉर्म भरत होतो. आता ती पद्धत काय केली विद्यापीठाने, बंद केलेली आहे. मग तुम्हाला सेकंड इयरचा जर का डायरेक्ट फॉर्म भरायचा असेल तर काय करावं लागेल, नंबर 1, ज्या महाविद्यालयात तुम्ही सेकंड इयरला प्रवेश घेतला, BSc असेल किंवा BSc computer science, तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात अगोदर इलिजिबिलिटी करावं लागेल आणि इलिजिबिलिटी नंबर भेटल्यानंतर महाविद्यालय एक पत्र तयार करेल, त्या पत्रामध्ये उल्लेख महाविद्यालय करेल, आमच्या महाविद्यालयातील हा विद्यार्थी त्यांनी सेकंड इयर BScला प्रवेश घेतला डी फार्मसी करून, ओके. त्यानंतर त्याचा हा इलिजिबिलिटी नंबर आणि त्याच्या एक्झाम फॉर्ममध्ये खाली उल्लेख केलेले सब्जेक्ट ॲड करून देण्यात यावे, असं पत्र जे काही तयार करेल ते विद्यापीठाच्या SNT सायन्सच्या टेबलवर तुम्हाला द्यायचं आहे. त्यांनी मंजुरी दिल्यानंतर ते टेक्निकल टीम तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये काय करतील, तो सब्जेक्ट ॲड करतील. मग तुम्हाला ती प्रोफाईल डिलीट करून कदाचित टेम्पररी PRN number तुम्हाला भेटेल आणि मग तुम्हाला प्रोफाईल भरावं लागेल. तर डायरेक्ट सेकंड इयरचा परीक्षा फॉर्म कसा भरायचा त्याची संपूर्णतः प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. फक्त तिथं सब्जेक्ट ॲड रिक्वेस्टच्या जागी तुम्ही कॉलेजला पत्र देणं एवढाच फक्त फरक आहे, बाकी सगळी प्रोसेस तुमची काय आहे सेम आहे. म्हणजे तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं, अकाउंट क्रिएट करताना इलिजिबिलिटी नंबर ॲड करायचा, फॉर्म भरायचा, कॉलेजकडून नंतर काय करायची, विद्यापीठाला ते पत्र द्यायचं. विद्यापीठ अप्रूव्ह केल्यानंतर पुन्हा तुमची प्रोफाईल डिलीट करायची, तिथे PRN number yes करायचा आणि कॅपिटल T आणि इलिजिबिलिटी नंबर तुमचा टाकायचा. मग तुमचा इलिजिबिलिटी नंबर पण टाकायचा आणि मग प्रोफाईल भरून फॉर्म भरायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सेकंड इयरचा परीक्षा फॉर्म भरता येईल. आता काही विद्यार्थी असं म्हणतील की सर आमचे BA, BCom, BSc किंवा तत्सम काही अभ्यासक्रम होता, त्यांचा 2013 पॅटर्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अद्याप 2013 पॅटर्नचे परीक्षा फॉर्म सुरू झाले नाही. सुरू जर का झाले त्याची माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देऊया, यूट्यूब चॅनलला देऊ. तोपर्यंत आता या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. पण PRN validity ओव्हरच्या बाबतीत विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचं फर्स्ट इयरला ॲडमिशन कधीचा इयर होतं ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. जसं एखाद्या विद्यार्थ्याचा आपण गृहीत धरूया की त्याचा हा जो काही 10 डिजिटचा काय आहे PRN number आहे, तर या PRN नंबरमध्ये तुमचं चौथं आणि पाचवं डिजिटचं जे काही फिगर्स दिसत आहे तुम्हाला किंवा अंक दिसत आहे ते तुमचं इयर ऑफ ॲडमिशन दिसतं किंवा तुमचं PRN number त्यावेळेस तुम्हाला भेटला असं दिसेल. आता इथं 23 आहे, काही ठिकाणी 22 असेल, काही ठिकाणी 18 असेल, काही ठिकाणी 17 असेल, काही ठिकाणी 13 असेल. याचा अर्थ तुमचा त्या फर्स्ट इयरला किंवा तुमचं PRN हा 2013 साली भेटलेला आहे. इलिजिबिलिटीमध्ये सुद्धा तुमचं चौथा आणि पाचवं डिजिट तुमचं इयर ऑफ ॲडमिशन नोंद करतं. तर ते जर का तुमच्या मी जे काही PRN validity ओव्हरच्या बाबतीतलं जे काही एक व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये जे काही एक परिपत्रक दिलेलं आहे, माझ्या मते परिपत्रक क्रमांक 219 असेल, ते परिपत्रक एकदा काळजीपूर्वक बघा, त्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि मुळामध्ये विद्यार्थ्यांनी जे काही आंदोलन करून त्यांनी जे काही PRN validity ओव्हरच्या बाबतीत त्यांनी जे काही संधी मिळवली आहे त्या बाबतीत अजून विद्यापीठाने कोणतं ऑथोराईज परिपत्रक दिलेलं नाही, फक्त पेपरमध्ये बातमी आहे हे मी मानेल, पण अजून काही विद्यापीठाचं परिपत्रक नाही. विद्यापीठाच्या परिपत्रकावरून नेमकी कोणत्या विद्यार्थ्यांना त्यांनी संधी दिलेली याची पूर्वकल्पना तुम्हाला येऊन जाईल. तर तुम्हाला ज्याही काही परीक्षा फॉर्ममधल्या अडचणी आहेत त्या आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला भेटा, त्यांच्याकडून त्या सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी कॉलेज लेवलला सॉल्व्ह झाल्या नाही तर महाविद्यालयाकडून पत्र घ्या आणि आपण स्वतः गेलं तरी चालेल, नाही तर महाविद्यालयामार्फत जरी गेलं तरी चालेल. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक बघा. जर याच्या व्यतिरिक्त जर का मेजॉरिटी तुमचा काही प्रश्न असेल तर मला चॅट बॉक्समध्ये तुम्ही निश्चित द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निश्चितच या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का हेल्पफुल वाटत असेल तर लगेच त्वरित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.